हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर मार्गशीर्ष पौर्णिमेला खास महत्त्व आहे. या दिवशी भगवान दत्तात्रेयांचा जन्म झाला. महाविष्णूंचा अवतार असलेल्या भगवान दत्तात्रेयांची जयंती मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार दत्तात्रेयांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता, म्हणून या दिवशी त्यांचा जयंती उत्सव साजरा केला जातो. तर मंगळवार 26 डिसेंबर 2023 रोजी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तात्रेय जयंती साजरी केली जाईल. भगवान दत्तात्रेय हे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एकत्रित रूप मानले जाते. भगवान दत्तात्रेयांची पूजा केल्याने अपूर्ण कामे ही पूर्ण होतात. संतान प्राप्तीसाठी भगवान दत्तात्रेयांची पूजा करणे देखील शुभ मानले जाते. महर्षी अत्री आणि माता सती अनुसुया यांचे पुत्र भगवान दत्तात्रेय यांची पूजा केल्याने त्रिदेवांची कृपा प्राप्त होते असे मानले जाते की माता अनुसुयाच्या सतीत्वाच्या परीक्षणावर प्रसन्न होऊन त्रिदेवांनी एकत्रितपणे तिचे पुत्र म्हणून जन्म घेतला. आपल्याला घरच्या घरी दत्तजयंती कशी साजरी करायची व काय सेवा करायची ते आपण पाहणार आहोत. तर दत्तात्रय जयंतीच्या दिवशी आपल्याला सर्व आपलं आवरून सगळं स्वच्छ करून आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. तर ती कशी? तर चौरंगावरती शुभ्र आसन ठेवायचे आहे. या ठिकाणी भगवान दत्तात्रेयांचे चित्र किंवा मूर्तीची स्थापना करायची आहे. सर्वप्रथम त्यांना गंगेच्या पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. यानंतर धूप, दिवा, फुले, नैवेद्य इत्यादी आपल्याला अर्पण करायचे आहे. पूजेत भगवान दत्तात्रेयांना पांढऱ्या रंगाची फुले किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. या दिवशी पूजेत अवधूत गीतेचा पाठ केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. त्यामुळे आपली पूजा आटोपल्याच्या नंतरून आपण अवधूत गीतेचा पाठ अवश्य करावा. यानंतर <clears throat> मंत्राचा जप केल्यानंतर पूजेच्या शेवटी दत्तात्रय स्तोत्राचे आपल्याला पठण करायचे आहे. तर दत्तात्रय हे इसवी सनाच्या सुमारे 5व्या शतकांपासून पुढे पुराण वाङ्मयात प्रसिद्ध झालेले आढळतात. मार्कंडेय पुराणात 17व्या 18व्या अध्यायात दत्तात्रेयांचा उल्लेख आहे. श्री दत्तात्रय अवतार हा उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही स्थितींचा निर्देशक आहे. तसेच तो त्रिगुणात्मक म्हणजे सत्व, रज आणि तम या तिन्ही गुणांनी युक्त आहे. म्हणूनच त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त असे म्हटलेले आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आपण जर गुरुचरित्राचे पाठ अगोदर 7 दिवस लावले असतील तर त्याचा आजचा सांगतेचा दिवस राहील, म्हणून ती सांगता देखील करायची आहे, म्हणजे उद्यापन करायचं आहे. व ज्यांनी कोणी 7 दिवसाचे पारायण केले नसेल त्यांनी कमीत कमी अवधूत गीतेचा आपल्याला पाठ करायचा आहे व या मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः हा एक मंत्र जपायचा आहे. नाहीतर मग दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्राचे तुम्ही एक माळ जप करू शकता. दोन्हीमधून कोणत्याही एका मंत्राचे पठण तुम्ही करू शकता. शेवटून तुम्हाला दत्तात्रय स्तोत्राचे पठण करायचे आहे. दत्त जयंतीला दत्ततत्व हे पृथ्वी तलावरती नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास आपल्याला मदत होत असते. आपले सर्व पाठ, आपले मंत्र, स्तोत्र पठण झाल्याच्या नंतरून शेवटी आपल्याला गणेशाची व गुरुदत्तांची आरती घ्यायची आहे व आरती झाल्याच्या नंतरून सर्वांना प्रसाद वाटप करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी सेवा करायची आहे. यानंतर आपल्याला कुत्र्यांना, गायींना नैवेद्य दाखवायला या दिवशी विसरायचे नाही. आवर्जून आपल्याला गाईला व कुत्र्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. जी गाय असते, गाय म्हणजे पृथ्वीचे प्रतीक आहे. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. दत्ताच्या पाठीमागे असलेले औदुंबराचा वृक्ष हे दत्ताचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्ततत्व जास्त प्रमाणात असते. दत्तात्रेयाच्या खांद्याला एक झोळी असते. तिचा भावार्थ झोळी हे मधुमक्षिकेचे मधमाशीचे प्रतीक आहे. मधमाशा जशा ठिकठिकाणी जाऊन मध गोळा करतात आणि तो एकत्र जमवितात, तसे दत्त दारोदारी फिरून झोळीमध्ये भिक्षा जमवतो. दारोदारी हिंडून भिक्षा मागितल्याने अहंकार लवकर कमी होतो, म्हणून झोळी ही अहंकार नष्ट झाल्याचेही प्रतीक आहे. कमंडलू आणि दंड या वस्तू संन्याशाच्या समवेत असतात. संन्याशी विरक्त असतो. कमंडलू हे एक प्रकारे त्यागाचे प्रतीक आहे, कारण कमंडलू हेच त्यांचे ऐहिक धन होय. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळ आणि भगवान शिवांच्या हातातील त्रिशूळ यात एक वैशिष्ट्यपूर्ण भिन्नता आढळते. त्रिमूर्ती रूपातील महेशांच्या हातातील त्रिशूळावर शृंग आणि वस्त्र आढळत नाहीत. यांचे कारण म्हणजे शृंग वाजवायला दत्तांकडे मोकळा हात नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.